वहिनी
हम्म.
भीती वाटते खूप. <laughs> पडणार तर नाही ना?
नाही.
नक्की? मी जर पडले ना वहिनी तर तुमचंच नाव सांगे ना पोलिसांना, तुम्हीच मला सीताफळ तोडायला वर पाठवले.
नाही हो. <laughs>
आता डोळे उघडलेले कोणते आहेत काय माहिती. एक आई ग वहिनी, वहिनी मी लहानपणी आमच्या शेतातल्या सीताफळ झाडावर, रामफळा झाडावर चढायच्या ना, कधीच काय भीती वाटत नव्हती, काय वाटत नव्हतं. पण आता भिंतीवर बसून तोडते तरी भीती वाटायला लागली बरं मला.
मग आता का घाबरता?
हे डोळे उघडलेले आहेत, जवळून दाखवा, जवळ या जरा. हे बघा आमच्या झाडाला आले सीताफळं आणि असे डोळे उघडले ना, पिवळे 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 दिसतात बघा, भेगा भेगा पडतात त्याला.
हम्म.
मग भेगा तोडले की मग तोडायचे आणि धान्यात पिकवायचे. आता याच्या अगोदर पण आम्ही खूप सगळे सीताफळं तोडले आहे ना वहिनी?
हम्म.
आता किती, आता कमी आहे, आता दोन तीनच आहेत. नाही ग वहिनी, वहिनी खरंच भीती वाटायला लागली हो. <laughs> वहिनी
नका घाबरू.
अजून कुठे आहे बा? इथे हाय हाय इथे.
इथे एक आहे ताई.
मुनमुन मुनमुन दाखवा, मुनमुन दाखवा वहिनी, मुनमुनला दाखवा. मुनमुना ये इकडे, या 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 या. मम्मी काय करते बाई वरती? बाई मम्मी काय करते वर झाडावर? हा मग हाय का वहिनी, अजून दिसतंय का?
नाही हो.
डोळे उघडलेले दिसत ना आता अजून? हा
नाही. त्या दिवशी आम्ही तोडले ना.
काय म्हणले?
त्या दिवशी तोडले ना आम्ही.
तोडले होते का?
हो.
हो. चारच चारच सापडले आता. ठीक आहे. आमच्या ही वरती मी राहते, खाली मावशी राहतात आणि हे आमच्या गॅलरीतलं झाड आहे. खूप सीताफळ आले ते मावशीने तोडले त्या दिवशी. आता हे तीन चारच होते, ते मी आत्ता तोडलेत. नवरात्रामध्ये मला खायला आणि पूजेला काम येतील ना.
हो.
ठीक आहे वहिनी, कट करा.